शिरपूर तालुक्यातील करवंद येथील युवकाच्या हत्येनंतर संतप्त जमावाने पोलीस ठाण्यावर केली चाल, राडा करीत केली दगडफेक, पोलीस कर्मचारी जखमी, पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून पांगविला जमाव. शिरपूर तालुक्यातील करवंद येथे चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजच्या सुमारास मुलास मारल्याचा जाब विचारल्याने झालेल्या किरकोळ वादातून जामा नामू भिल, राहणार आनंदवाडी, करवंद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याची हत्या झाल्याची घटना घडली. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करीत एका संशयिताला शहर पोलिसांनी अटक केली होती. मात्र पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी उर्वरित संशयितांना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची जमावाने भूमिका घेतली. तसेच याचवेळी करवंद येथून हातात लाठ्या काठ्या, लोखंडी घन, सळई, हातात दगड घेत जमावाने थेट पोलीस स्टेशनवर चाल केली. घटनेचे गांभीर्य ओळखून तहसीलदार महेंद्र माळी, साक्री उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी चोख बंदोबस्त तैनात करून संतप्त जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करीत असताना जमावाने थेट पोलिसांवरच दगडफेक सुरू केली. त्यात महिला पोलीस नाईक पौर्णिमा पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नूतन सोनवणे, प्रतिभा देशमुख आणि पोलीस कॉन्स्टेबल मनोज पंडित हे गंभीर जखमी झाले, तर काही पोलीस कर्मचाऱ्यांना दगड लागल्याने ते किरकोळ जखमी झाले. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत लाठीचार्ज करून जमाव पांगविला. घटनेनंतर शहरासह करवंद येथे तणावपूर्ण शांतता पसरली आहे. अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासह सोनगीर पोलीस ठाण्याचे A P I Jayesh Khalane, Shindkheda police ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, दोंडाईचा पोलीस ठाण्याचे ए पी I Nilesh More आदी अधिकारी फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहे. यावेळी अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी करवंद ग्रामस्थांना व तालुकावासियांना शांततेचे आवाहन केले असून संशयितांवर कठोर कारवाई केली जाईल असे प्रसारमाध्यमांना सांगितले.
शहर पोलीस स्टेशन अंतर्गत करवंद गावी झालेल्या घटनेच्या अनुषंगानं आज पहाटे शिरपूर पोलीस स्टेशन येथे तीनशे दोन कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. सोबतच त्या गुन्ह्यातील जो प्रमुख आरोपी आहे त्याला अटकेत देखील आम्ही घेतलेला आहे. त्या अनुषंगानं उचित कायदेशीर कारवाई सुरू आहे. सोबतच त्या गुन्ह्यामधले जेवढे पण आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्या सर्वांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व करवंदवासी तसेच शिरपूरवासियांनी शांतता राखावी, कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये. त्या अनुषंगानं आम्ही शांततेचं आवाहन करत आहोत. यामध्ये कडक कायदेशीर कारवाई ही केली जाईल, कुणालाही स्पेअर केलं जाणार नाही. सोबतच इथे पोलीस मुख्यालय धुळे येथून रिझर्व्ह स्ट्रायकिंग फोर्स आणि मी स्वतः देखील त्या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे परिस्थिती सध्या शांततेची आणि नियंत्रणात आहे. त्यामुळे कुणीही कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. Thank you.